संपूर्ण महाराष्ट्राची लाडकी वाहिनी colors marathi आता नव्या रूपात हे वर्ष साजरं करायला सज्ज झाली आहे. या नवीन बदलाची सुरुवात इंद्रायणी मालिकेद्वारे करण्यात आली. colors marathi काही ना काही नवनवीन मनोरंजन प्रेक्षकांच्या भेटीला घेऊन येत असते. नुकतीच सुख कळले ही मालिका प्रेक्षकांच्या भेटीला आली. सुख कळले ही मालिका प्रेक्षकांच्या पसंतीस उतरत असतानाच आता colors marathi आणखी एक नवीन मालिका घेऊन आपल्यासमोर सज्ज झाली आहे. Aabir Gulaal असे या मालिकेचे नाव असून काही दिवसांआधीच या नव्या मालिकेचा टीझर आला होता. त्यामध्ये आपण दोन अनोळखी मुलींचे नशीब कसे एका रात्रीत बदलले हे पाहायला मिळालं. या दोघी आता मोठ्या असून या नव्या प्रोमोमध्ये तुम्हाला त्यांची पहिली झलक पाहायला मिळणार आहे. प्रोमोमध्ये सावळी मुलगी एका गोऱ्या कुटुंबियांच्या घरात तर गोरी मुलगी सावळ्या श्रीमंत घरात दिसून येत आहे. सावळ्या मुलीचे नाव श्री तर गोऱ्या मुलीचे नाव subhra असून subhra तिच्या आई-वडिलांची लाडकी आहे, पण ती त्यांच्या वर्णामुळे त्यांच्यासोबत वाईट वागत आहे. तर दुसरीकडे श्रीच्या घरात सगळे गोरे असून तिचे वडील तिला सावळ्या रंगामुळे वाईट वागणूक देत आहेत. श्रीचा स्वभाव मनमोकळा, निरागस आणि प्रेमळ, तर शुभ्राचा रागीट स्वभाव पाहायला मिळत आहे. काय आहे श्री आणि शुभ्राच्या नशिबात हे जाणून घेण्यासाठी Aabir Gulaal या मालिकेची वाट पाहावी लागणार आहे. या मालिकेत पायल जाधव आणि Gayatri Datar मुख्य भूमिकेत आहेत. या मालिकेत अजून कोणती स्टारकास्ट असणार याकडे सर्वांचेच लक्ष लागून राहिले असून मालिकेचा टीजर पाहून अनेकांना उत्सुकता लागली आहे. तर तुम्ही या मालिकेसाठी किती उत्सुक आहात आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.